नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असा रवा केक बनवते, तोही साखर वगैरे न वापरता मस्त असं गुळापासून बनवते आहे. त्यासाठी काय केलेलं आहे, एका पॅनमध्ये एक पाऊण वाटीभर गूळ घेतलेला आहे आणि तो आपण पॅनमध्ये ट्रान्सफर करायचा आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे, म्हणजे गूळ जो आहे ना तो व्यवस्थित मेल्ट होईल, पटकन मेल्ट होईल, जास्त वेळ लागत नाही मग. आणि आपल्याला फक्त तो वितळवून घ्यायचा आहे, कुठे याचा पाक वगैरे बनवायचा नाही आहे एकतारी वगैरे असं काहीच. बघा अशा पद्धतीने फक्त वितळवून घ्यायचा आहे. पातळ असा मस्त असं स्लरी तयार झालेली आहे. त्यानंतर थोडासा तो थंड घेऊन घेऊया आपण, तोपर्यंत आपण इथे दुसरं बॅटर तयार करूया. त्यासाठी इथे मॅडे पाऊण वाटी आता रवा घेतलेला आहे. हा जाडा रवा आहे, त्याच्यामुळे तो मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरला मस्त असं फिरवून घेतलेला आहे, छान असं बारीक झालेला आहे रवा. आणि तुमच्या बारीक जर रवा असेल ना तो मिक्सरला वगैरे फिरवायची घ्यायची गरज नाही, डायरेक्ट घ्यायचा तो. आणि त्याच्यानंतर बाकीचं आपण जे जिन्नस वापरणार आहे ते वापरायचं. एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते रवा जो मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. माझ्या एका सबस्क्रायबरनेही सांगितलं होतं की त्यांना रवा केकची रेसिपी पाहिजे आणि काल माझ्या मिस्टरांचा बर्थडे होता, तर त्यानिमित्ताने घरच्या घरी म्हटलं साधासा आपण रवा केक बनवूया म्हणून बनवला होता. आणि मस्त आता इथे अर्धी वाटी दही टाकलेला आहे आणि एक छोटा चमचाभर वेलची पूड टाकलेला आहे. दही छान घरचंच आहे, फेटून घेतलेलं आहे. आणि आता हे सगळं पहिले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त इथे एकजीव झालं की ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही वापरायचं नाही आहे. डायरेक्ट आपण जो गुळाचा पाक तयार केला आहे ना, म्हणजे पातळ असा फक्त वितळून घेतलेला आहे, तोच टाकायचा आहे. आणि ते एका टायमाला मी सगळं वापरणार नाही आहे, तेवढं पूर्ण लागणार आहे मला माहिती आहे, पण तरीही आपण एका टायमाला सगळं टाकायचं नाही, थोडं लागेल तसं तसं टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. कारण का एकदमच टाकला तर रव्याच्या वगैरे गुठळ्या व्हायची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडं थोडं टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे आणि पुन्हा नंतर थोडंसं टाकायचं. अशा पद्धतीनेच आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा छान मिक्स करून घेतलेलं आहे. जसं लागेल तसं मी स्लरी ते जे म्हणजे आपण गुळाचा पाक जो तयार केलेला आहे ना तो टाकते आहे. आता इथे मी पुन्हा अजून थोडंसं टाकते, तरी थोडं राहिलं आहे आणि पुन्हा तोही वापरणार आहे मी सगळा, तेवढा लागतो पूर्ण गूळ पण. आणि एक असतं की आपल्या आवडीनुसार किती तुम्हाला गोड लागतं त्याच्यानुसार, जसं आपलं तिखटाचं प्रमाण ठरलेलं असतं ना की बाबा एवढ्याच लिमिटपर्यंत आपण तिखट खातो, त्याचप्रकारे गुळाचंही गोडव्याचंही प्रमाण आपल्याला ठरलेलं असतं की आपण एवढंच खाऊ शकतो बाबा गोड, त्याच्यामुळे तशा हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता हा छान मिक्स करून घेतला. अर्धा तास त्याला झाकण ठेवून रेस्ट द्यायची आहे, कारण का रवा फुलायला पाहिजे आणि हे रेस्ट देणं मस्ट आहे, खूप गरजेचं आहे. आता बघा अर्ध्या तासानंतर तुम्हाला दाखवते, इथे झाकण काढलेलं आहे आणि हे किती बॅटर घट्ट झालेलं आहे. आता इथे हा गुळाचा जो पाक होता ना आपला, तो टाकायचा आहे. इथे थोडं थोडं मी पुन्हा टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करते. आता हा थोडासा टाकलेला आहे आणि बाकीचा आहे तोही टाकून घेतलेला आहे, तेवढा पूर्ण लागलेलाच आहे, कारण का खूप घट्ट झालं बॅटर, जास्त आपल्याला घट्ट नाही करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे कुकरच्या डब्यामध्ये बनवते, माझ्याकडे काय केक टीन वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे कुकरच्या डब्यामध्ये बनवते. तुमच्याकडे जर केक टीन असेल तर त्याला तुम्ही तेलाने तुपाने ग्रीस करून घेऊ शकता किंवा बटर पेपर वापरू शकता. मी इथे तेलाचा वापर करते आहे, जो आपला कुकिंग ऑइल असतो तो, आणि माझ्याकडे काय केक टीन नसल्यामुळे मी कुकरच्या डब्यामध्ये घेतलेला आहे, त्याला लावून ठेवलेला आहे कुकरच्या डब्याला तेल. त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, काजू बदाम मस्त मोठे मोठे थोडेसे चॉप केलेले आहेत, एका काजूचे 3 ते 4 तुकडे एवढेच हे केलेलं आहे आणि तो टाकायचा आहे आणि छान मिक्स करायचा आहे. त्याच्यानंतर एक इनोचं पॅकेट टाकलेलं आहे, एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि नंतर तो आपण जर केक टीनला किंवा मी ते आता कुकरच्या डब्याला जे आपण ग्रीस करून ठेवलेलं आहे ना त्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचा आहे. आणि मी एका साईडला 10 मिनटापूर्वी कढई गरम करायला ठेवलेली आहे प्रीहीट करायला. तुम्ही जर ओव्हनमध्ये बनवत असाल तर ओव्हनमध्येही तुम्हाला प्रीहीट करावंच लागतं, पण मी इथे कढईमध्ये करते, त्याच्यामुळे कढई ही प्रीहीट करायला 10 मिनटापूर्वी ठेवलेली होती. म्हणजे जसं आपण अर्धा तास जसा रेस्ट दिला ना, त्या अर्ध्या तासामध्ये जेव्हा 10 मिनटं राहतील ना, त्या टायमाला मी कढईमध्ये मीठ टाकून मस्त असं त्याला प्रीहीट करून घेतलेलं आहे, वाफवून घेतलेलं आहे. कढईमध्ये मस्त खाली तळाला मीठ टाकायचं, जे आपण नेहमीचं वापरतो तेच मीठ वापरलेलं आहे. त्याच्यानंतर ते टाकायचं आहे आणि झाकून ठेवून मस्त प्रीहीट करायला ठेवायचं आहे. इकडे आता बॅटर माझं तयार झालेलं होतं, सगळं ट्रान्सफर करून घेतलं कुकरच्या डब्यामध्ये. त्याच्यानंतर वरतून जे ड्रायफ्रूट्स होते तेही टाकलेले आहेत. इथे बघा मीठही मस्त गरम झालेलं आहे, कढई छान गरम झालेली आहे. त्याच्यावर मी ठेवते छोटावाला स्टँड आहे तो ठेवते स्टीलचा, त्याच्यावर आपण कुकरचा डब्बा ठेवायचा आहे. पुन्हा झाकण लावून मस्त असं आपण त्याला अर्धा तास छान शिजू द्यायचा आहे, बेक होऊ द्यायचा आहे. आणि अर्ध्या तासानंतर छान तयार झालेला आहे आपला केक आणि साईडून बघा सुटलेलाही आहे. आणि मस्त इथे केक तयार झाल्यानंतर आपण थंड झाल्यानंतर इथे डिमोल्ड करायला घ्यायचं आहे. आणि आता साईडच्या मी थोड्याशा कडा सोडवून घेतलेल्या आहेत, पण त्या आपोआप सुटल्या होत्या, त्याला बाकी जास्त मेहनत करावी लागलीच नाही. एक प्लेट घेतलेली आहे, त्या डब्यावर ठेवलेले आहे आणि डब्बा डायरेक्ट उलटा केलेला आहे.
आणि इतका इझिली निघाला आहे ना केक आणि इतका सुंदर निघाला, बघून तर मला इतका आनंद आला आणि खायलासुद्धा खूप टेस्टी आला. मस्त मॉइस्ट आहे केक. मी इथे तुम्हाला फक्त केक कट करून दाखवलं नाही आहे, कारण का मिस्टरांना कट करायला द्यायचा होता. मुलालाही त्याला खूप आवड होती बघायची की केक कटिंग करायचं आहे पप्पाबरोबर, त्याच्यामुळे मी केक कटिंग करून दाखवलेलं नाही आहे. पण खरंच खूप टेस्टी झाला होता, खूप सॉफ्ट आणि इतका जाळीदार झाला होता. साईडचा कलर इतका सुंदर होता आणि ही जाळी बघा एकसारखी प्रॉपर आली होती ना, इतकी सुंदर आणि खायला खूप डिलिशियस लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही ड्रायफ्रूट्सऐवजी टुटी फ्रुटी वगैरे असाल तेही वापरू शकता, पण खरंच खूप सुंदर होतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसा वाटला नक्कीच सांगा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर,